नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठा गौप्यस्फोट काय आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. नागपूरमध्ये झालेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बैठकीत पुन्हा सुद्धा मुद्दा आला तो अजित पवारांचाच. विधानसभेच्या निवडणुकीआधी संघातून बैठक आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही सहभागी झाले होते. या बैठकीतही अजित पवारांना महायुतीत घेण्याचं मंथन झाल्याचं समजतंय. महायुतीत अजित पवारांची गरज काय हे फडणवीस यांनी संघाला पटवून दिल्याची माहिती मिळते. दोन हजार एकोणीस साली भाजप मोठा पक्ष असतानाही एकट्या भाजपच्या मतांच्या टक्केवारीवर भाजप स्वबळावर सत्तेत येऊ शकेल अशी स्थिती नव्हती. आधी शिंदेंना सोबत घेण्यात आलं तरीही दोघी मतांची टक्केवारी लोकसभा निवडणुकीत आणि पुढे विधानसभा निवडणुकीत आधीसारखं यश मिळवून देईल अशी नव्हती. त्यामुळे अजित पवारांनाही सोबत घेतलं. भाजपच्या अनेक कोर वोटरला तसेच संघ परिवारातील अनेकांना अजित पवार यांना सोबत घेणं रुचलं नसलं तरी राजकीय परिस्थितीचं वास्तव पाहून त्यांना सोबत घेण्यात आलं. लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा अभ्यास केला केल्यावर लक्षात येतं की अजित पवार यांना सोबत घेतल्याचा निवडणुकीच्या दृष्टीने भाजप फार फायदा झालेला नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.